लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी जानेवारी आणि डिसेंबरचा बऱ्याचशा माता भगिनींना आज पण जे आहे हप्ता आलेला नाही, म्हणजे त्यांचा टप्पा जो आपण त्याला म्हणतो तर तो आलेला नाही. बघा, जानेवारी महिन्याचा पण मिळाला नाही आणि डिसेंबर महिन्याचा पण मिळाला नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर तो फेब्रुवारीमध्ये येणार का या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला मिळणारच आहे. सोबत कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे कदाचित डिसेंबर आणि जानेवारीचे आले नाही या व्हिडिओमध्ये त्याचं कारण सापडणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही सविस्तर संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर मला नाही वाटत, लक्षात ठेवा की जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता का नाही आला या प्रश्नाचं उत्तर देणार तुम्हाला यापेक्षा बेटर व्हिडिओ सापडेल कुठे पण. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या, माझं तर मत आहे कानाकोपऱ्यामधल्या सर्व लाडक्या बहिणींनी ज्यांना जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता आला नाही त्यांनी अवश्य पाहावा, जेणेकरून त्यांना कळावं की एक्झॅक्टली कशामुळे माझा हप्ता आलेला नाही. मग आता एक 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 मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो. सुरुवातीलाच सांगतोय, असं कुठल्या एखाद्या माता भगिनीच्या बाबतीत झालं आहे का? तुम्ही म्हणाल काय सर? बघा, सोपं सांगतोय, डिसेंबरचा जो हप्ता आहे तो आला नाही पण जानेवारीचा आला आहे, असं कुणाच्या बाबतीत घडलं आहे का? जर तसं घडलं असेल, जानेवारीचा आला आहे परंतु डिसेंबरचा आला नाही तर डिसेंबरचा पण येईल. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. आजचा आपला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे जानेवारी आणि डिसेंबरचा बऱ्याचशा लोकांना, लाभार्थ्यांना आजही हप्ता आला नाही, कोणी याच्याबद्दल बोलत पण नाही आहे आणि यावर आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्यांना आतापर्यंत त्याच्यावर त्यांनी खूप स्वप्न पाहिले आहेत किंवा त्यांना असं अपेक्षा आहे की माझं येणाऱ्या टायमामध्ये पण यावात, या लाडक्या बहिणींच्या बाजूनं पण बोलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं बघा, तुमचा हप्ता जरी कट नसन झाला, तुमचा अर्ज जरी रद्द नसन झाला तर आणखीही काही कारणं असू शकतात जे तुम्हाला माहीत नाहीत, त्यामुळेही तुमचा फॉर्म रद्द होऊ शकतो. सरकारचा त्याचा काही संबंध पण राहणार नाही तशा गोष्टींमध्ये. तर त्याही गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत त्याही या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे. पहिला मुद्दा मी तुम्हाला एकदम असं एक हे दाखवतो बघा, या अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व मुद्देच लिहून आणलेत बघा. मला नाही वाटत बघा याच्यापेक्षा आणखी काही तुम्हाला काही कुठलाच ज्या याच्यापेक्षा वेगळा तुम्हाला काही व्हिडिओ जानेवारी आणि डिसेंबरचा जर का पैसे आले नसतील, जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता आला नसेल किंवा पैसे आले नसतील तर यापेक्षा बेटर व्हिडिओ सापडणार नाही. मी दोनदा सांगितलं तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे बघा, मी चारचाकीवर अपडेट दिली होती. चारचाकी आता जिकडे तिकडे मीडिया गिडिया सर्व ठिकाणी चारचाकीच्या बाबतीत आहे. मी तुम्हाला हमेशा सांगतो आहे की चारचाकीचं मी सांगितलं तुम्हाला रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्याबद्दल पण तुम्हाला माहिती आहे, मी याच्या अगोदर पण अपडेट दिली, बरं सविस्तर त्याच्याबद्दल एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूयात, पण मुख्य मुद्द्याकडेच आपण याच्यावरच आज खास करून बोलूयात. बघा, भरकटायला नको. पहिला तर मुद्दा बघा, कोणाला जानेवारी आणि डिसेंबरचा म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कोणाला मिळणार आहे आणि कुणाला मिळणार नाही हे मी आता एकदम सांगणार आहे. पहिलं तर लक्षात ठेवा, कुणाला मिळणार नाही तर मग असे काही मुद्देच सांगतो बघा. या मुद्द्यापैकी एकही मुद्दा जर तुमचा असेल तर काळजी करायची गरज आहे, त्यामध्ये सुधारणा करायची गरज आहे आणि काय करायचं पाहिजे त्यावेळेस तो मुद्दा वाचताना मी तुम्हाला ते सांगतो आहे. पहिला मुद्दा बघा, तुमच्यापैकी कुणाकडे चार चाकी आहे का? असेल तर अंगणवाडी ताई घरोघरी येऊन सर्वे करू शकतात. आता यामध्ये किती तथ्य आहे, खरंच होईल का वगैरे यावर मी स्वतंत्र व्हिडिओ आणतो आणि तशाच पद्धतीने घडणार आहे तेही सांगतो बघा. आता परत तुम्हाला सांगतो, असं नाही की 100% आपलं खरंच ठरतं, पण तुम्हाला माहिती आहे मॅक्झिमम ते घडतंच बघा. तसं पहिला मुद्दा बघा, चारचाकीचा आपण मुद्दा उचलला आणि चारचाकी आता जिकडे तिकडे चारचाकीच आहे, माहिती आहे तुम्हाला. एक 2-3 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता चारचाकीच्या बाबतीत, जिकडे तिकडे चारचाकी. आता तर चारचाकी जर तुमच्याकडे असेल, पण लक्षात ठेवा विभक्त वेगळी जर का तुमची फॅमिली असेल, म्हणजे तुमच्या पतीसोबत मुलासोबत तुम्ही वेगळे राहत असाल आणि सासरा किंवा दीर हे वेगळं विभक्त कुटुंब असेल तर त्यावेळेस तुम्हाला अडचण येणार नाही, हेही मी तुम्हाला पहिल्यांदा सांगत आहे. पुढे बघूयात बघा, जर तुम्हाला 1500 किंवा त्यापेक्षा अधिक जरी योजनेचा लाभ मिळत असेल, जसं की संजय गांधी योजना आहे, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणतीही योजना जिचा लाभ 1500 पेक्षा अधिक आहे, पण शासनाने पण PM किसानच्या नावावर कुठल्याही लाडक्या बहिणीचे जे आहे सध्या तुर्तास तरी अपडेट दिलेलं नाही की यांचा आम्ही फॉर्म रद्द केलेला आहे, त्यांचा केलेला आहे, पण हेही कधी नाकारता येणार नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे ज्यांना PM किसानचा हप्ता मिळतो त्यांना पैसे येणं मागच्या डिसेंबरपासून जे आहे थांबलेले आहेत. तर असं होऊ नये, त्यावर पण एक चांगला अपडेट, चांगला निर्णय व्हावा येणाऱ्या वेळेत, अशी अपेक्षा आता सध्या आपण सरकारकडनं करूयात. पुढे बघा, काही लोकांनी मला सांगितलं की सर आम्ही व्याज घेतलो, आम्ही कर्ज काढलं होतं आणि त्यासाठी आम्ही आयकर IT return file भरली होती, फलानं भरले होते वगैरे वगैरे. आयकरदाता जर असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, स्पष्ट सांगवलं आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा बघा एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामधून सर्व कानाकोपऱ्यामधून आपले व्हिडिओ पाहिले जातात, तर थोडाफार प्रमाणात तर नंबर तर निघणार बघा की जे आयकर भरत होत्या आणि खास करून हा आयकर कोणत्या वर्षाचा, म्हणजे चालू वर्षाचाच गणला जाणार का वगैरे, यावर पण आणखी अपडेट येऊ द्या, त्यानंतर मी तुम्हाला ते बोलणारच आहे. त्यानंतर मी जसं सांगितलं की संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभार्थी असाल तर समजायचं तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, इथे कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. बघा संजय गांधी निराधार योजना परत सांगतो आहे, काही अशा पण माता भगिनी आहेत ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेचे पण त्यांना पैसे आलेत आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे पण आलेत. एका योजनेचे पैसे वापस करावे लागतील, अदरवाईज येणाऱ्या वेळेसमध्ये अडचण येईल. मी पहिल्यांदा सांगायलो आहे, जे आहे ते मी तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे स्पष्ट बोलतो आणि त्या गोष्टी खऱ्या होतात बऱ्यापैकी, हेही तुम्हाला आता जवळपास विश्वास आलेला आहे, कारण आपल्या चॅनलचे जे काही फॅमिली आहे त्यांना माहिती आहे, इथं म्हणजे उगाच विनाकारण अफवा किंवा भीती नाही, इथं तुमचं समस्याचं निदान करतो. पुढे बघा, सरकारी नोकरी असेल तर ज्यांच्याकडे सरकारी नोकरी असेल तर त्यांनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणं बंद करा, अदरवाईज येणाऱ्या टायमामध्ये अडचण येईल, जे आहे ते सांगावलं. पण तुम्हाला जर सरकारी नोकरी नसेल तर काय काळजी करायची गरज नाही. चुकीचे उत्पन्न बघा, आजचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं आहे की आजचा व्हिडिओ फक्त नुसते मुद्दे नाही लिहून देणार, तर त्याच्यामधला अंतर्भीत अर्थ सांगतोय, अर्थ बघा, चुकीचे उत्पन्न. आता तुम्ही म्हणाल की चुकीचे उत्पन्न म्हणजे नेमकं काय, की एखाद्या माता भगिनींनी दाखला दिलाय उत्पन्नाचा आणि त्यांना वाटतं की झालं ठीक आहे, आम्ही सरकारला तात्पुरतं वेड्यात काढलं, पण असं करू नका. जर तुमचं उत्पन्न चुकीच्या पद्धतीने तुम्ही काढलं असेल किंवा दुसरा मुद्दा जर तुम्ही काही घोषणापत्राद्वारे चुकीच्या पद्धतीने माहिती दिली असेल तर त्यावेळेस अडचण येऊ शकते, फॉर्म रद्द होऊ शकतो. पण एक अपडेट आणि चांगली बाजू याची ही आहे, ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी काहीही काळजी करायची गरज नाही, उत्पन्नाचं तुम्हाला अडचण येणार नाही. That's it. पुढे जाऊयात. बघा, उत्पन्नाचा दाखला घोषणापत्र असेल तर अडचण येऊ शकते, मी सांगितलं तुम्हाला, पण जर रेशन कार्ड असेल तर पिवळं किंवा केशरी अडचण येणार नाही. आता हा एक प्रश्न आहे बघा की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना काय होतंय की त्यांना असं वाटतंय की माझा आधार नंबर चुकीचा आहे, मग मला पैसे मिळतील का? आता हे हिरव्या रंगामधले जे काही शब्द आहेत ना याच्यामध्ये दुरुस्ती करा तरच पैसे मिळतील. जसं की बघा, आधार नंबर चुकीचा आहे म्हणजे तुमचा नकळत ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्याकडनं चुकीचा नंबर तिथे तुम्ही चेक करा जाऊन एकदा. तुम्हाला जर पैसे आले नसतील ना तर तुमच्या फॉर्ममध्ये कोणता नंबर भरलेला आहे एकदा चेक करा जाऊन, अवश्य चेक करा. याच्यामध्ये बऱ्याचशा लक्षात ठेवा लाडक्या बहिणींचा याच्यामध्ये पण जे आहे चुकीचा फॉर्म होऊ शकतो. म्हणजे जसं की बघा की तुमचा आधार नंबर एक आहे आणि एकच तुम्ही दुसराच आधार नंबर टाकलाय किंवा कोणीतरी तुमचा दुसऱ्याचाच आधार नंबर तुमच्या फॉर्मला टाकलाय, असं झालं असेल तर पैसे त्याला जातील. असं घडायला नाही पाहिजे. त्यामुळे चुकीचा आधार नंबर असेल तर अपडेट करा, चुकीचा आधार नंबर असेल तर अपडेट करा. त्यानंतर बघा, संयुक्त खाते म्हणजे जॉईंट अकाउंट, म्हणजे पतीच्या नावावर, मुलाच्या नावावर आणि लाडक्या बहिणीच्या नावावर जॉईंट अकाउंट असेल तर पूर्वी यायचे, पण आता नवीन नियमानुसार जॉईंट अकाउंट चालणार नाही. लाभार्थीच्या नावावर असेल तरच तुम्हाला पैसे येतील. पुढे पटपट पटपट घेऊयात, कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला नाही पाहिजे आणि माहिती तुम्हाला खूप इतकी चांगली भेटली पाहिजे की यापेक्षा बेटर तुम्हाला व्हिडिओ नाही सापडला पाहिजे. बघा, लग्नानंतर नाव बदलले आहे सर, जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता त्यामुळे आमचा राहिला असेल का? कदाचित तसं होऊ शकतं, कारण शासनाला माहिती नाही तुमचं लग्नानंतर नाव बदललं आहे का नाही. तिथे फक्त पाहिलं जाणार की आधार कार्ड आणि बँक अकाउंट दोन्हीची नंबर जी आहे, दोन्हीची जी काही माहिती आहे ती वेगवेगळी वाटते आहे, तर त्यावेळेस फॉर्म रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर तेही नाव अपडेट करा, काहीही काळजी करू नका किंवा काही असेल याच्याबद्दल प्रश्न तर नक्की विचारा. त्यानंतर बघा, आधार कार्ड आणि बँक खाते वेगवेगळी माहिती आहे, चालेल का? आधार कार्डची नाव एक आणि बँक खात्यावर नाव एक चालेल का? अजिबात चालणार नाही. त्यानंतर बघा, काही काही नंतर मला असं पण विचारलं आहे की सर आम्ही ह्या ह्या राज्यामधून होतो आणि परत आमच्या महाराष्ट्रामध्ये हे आलेलो आहेत, आम्ही लग्नानंतर महाराष्ट्र हे राज्य झालेलं आहे, तर आमची ही ही बँक आहे, ती ती बँक आहे, मग अशा वेळेस चालेल का? असे इतके वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न असतात ना, प्रश्न सोडवता सोडवता कोणीही असे प्रश्न सोडवायला नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच अशा प्रश्नांची उत्तरे देण्यात येत आहेत किंवा तशा प्रश्नांची जी आहे समस्या सोडवण्याचं काम आपण जे आहे बऱ्याचशा महिन्यापासून चालू आहे, ते तुम्हाला माहीत आहे. आता पुढे बघा, बँक खातं आणि आधार नंबरची जी माहिती आहे तर ती तुमची कशी असायला पाहिजे? सारखीच असायला पाहिजे. वेगळी असेल तर पैसे भेटणार नाही, जानेवारीचा भेटणार नाही, डिसेंबरचा पण हप्ता भेटणार नाही, फेब्रुवारीचा पण मिळणार नाही. पुढे बघा, फॉर्मवर चुकीचे नाव, काही काही लोकांना माहीतच नाही, त्यांनी फॉर्म तर भरलाय पण कधी त्यांनी परत जाऊन नाही पाहिलं की त्या फॉर्मवर माझंच नाव बरोबर टाकलेलं आहे का, का चुकीच्या पद्धतीने मी नाव गलतीनं पाहिलंच नाही, एकदा फॉर्म भरला म्हणजे सोडूनच दिला अक्षरशः. असं करू नका, असं असेल तर पैसे मिळणार नाहीत. फॉर्मवर चुकीचं नाव जर भरलं तर पैसे मिळायला अडचण येऊ शकते, हेही सांगतो आहे. परत असं नका समजू जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता सर त्याचा अगोदर तर आले होते आम्हाला, अगोदरचं सोडा, आता नवीन फॉर्म परत पडताळणीच्या याच्यामध्ये जर सापडला तर अडचण येऊ शकते. ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित मी जे सांगतोय त्या फॉलो करा, पटपट पटपट पैसे तुम्हाला येतील. त्यानंतर बघा DBTचा एक मुद्दा आहे. बघा DBT जर फार जुनी असेल तर DBT बदला. परत सांगतोय, DBTबद्दल बऱ्याचशा लोक, बऱ्याचशा लाडक्या बहिणी हलक्यात घ्यायला DBTला, त्यांना वाटतं काय फरक पडत नाही आम्हाला. पण बघा ह्या DBTबद्दल पण आता तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर करतो. फार जुनी DBT असेल तर DBT बदला, पण कधी सांगा बरं, कधी? इथं मी स्पष्टच लिहिलं म्हणजे तुमच्या मनामध्ये गोंधळच नको. नोव्हेंबर पूर्वीचा तुमचा फॉर्म मंजूर आहे पण एकही फुटका रुपया पण तुमच्या अकाउंटला आला नाही. आणि फॉर्म कधी मंजूर झाला? नोव्हेंबरला. व्यवस्थित आहे का? नोव्हेंबरला फॉर्म मंजूर झाला पण एकही रुपया आला नाही. अशा वेळेस तुमची जर DBT जुनी असेल तर DBT बदला. क्लिअर? पुढे बघा, आणखी क्लिअर करून सांगतो तुम्हाला, आणखी क्लिअर करून सांगतो. बघा DBTला हलक्यात घेऊ नका. नोव्हेंबर पूर्वीचा फॉर्म मंजूर झाला, लाभार्थ्यांना खास करून सांगायला आहे, जर तुमचा नोव्हेंबर पूर्वीच जर का फॉर्म मंजूर झाला असेल किंवा नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये आणि DBT जर जुनी असेल, तुम्हाला माहिती आहे तुमची DBT कधी आहे, अशा वेळेस DBTला हलक्यात घ्यायचं नाही, त्यावेळेस DBT बदलायची. पण आता इथे तुमच्या मनामधला आणखी या प्रश्नाला खोल क्लॅरिटीनं सांगत आहे बघा की पूर्वी तुम्हाला जर पैसे आले असतील तर DBTमध्ये कोणताही बदल करू नका. पण अत्यंत महत्त्वाची, एकही रुपया आला नसेल तर DBT post बँकमध्ये जर केली तर माझ्या मते उत्तम, कारण हा पर्याय बऱ्याचशा लोकांनी उपलब्ध उपयोग याचा करून पाहिलेला आहे आणि त्यांना 100% जे आहे त्याचा रिझल्ट पण आलेला आहे. त्यामुळे DBT कोणी बदलायची आहे? ज्यांचा नोव्हेंबर पूर्वीचा फॉर्म मंजूर आहे पण पैसे येत नाहीत. पण ज्यांना पैसे आले होते एकदा त्यांनी नाही बदलायचे. सर्वांना लक्षात आलं का? एकदम क्लिअर सांगितलं आहे. आता मुद्दा आहे की यापैकी कुठेही तुमचं, जसं की बघा DBTमध्ये अडचण आहे का किंवा आता आलेली आहे का, DBT ॲक्टिव्हची इनॅक्टिव्ह झाली आहे का, फॉर्मवर चुकीचं नाव होतं का पूर्वीचं, किंवा आधार नंबर आणि बँक खाते माहिती बदललेली आहे का, लग्नानंतरचं नाव बदललं आहे का, संयुक्त खाता असेल तर ते बदललं की नाही, आधार नंबर चुकीचा गेला आहे का, उत्पन्नाचा दाखल्याच्या बाबतीत आता सध्या तरी काही अडचण येणार नाही पण येणाऱ्या टायमात येईल बघा उत्पन्नाचा दाखला असेल तर. त्यानंतर बघा चुकीचे उत्पन्न दाखवलं आहे का कोणी, तसं असेल तर नाही चालणार. सरकारी नोकरी जानेवारी डिसेंबरचा हप्ता नाही येणार. संजय गांधी निराधार पूर्वी आले आता येणार नाही. संजय गांधी निराधारच्या योजनेचे लाभार्थी असताल तर जानेवारी डिसेंबरचा हप्ता विसरून जा. आयकर भरणारे पूर्वी आले होते आता येणार नाही, विसरून जा. 1500 रुपयापेक्षा अधिक लाभ असेल घेणारा कुठल्या योजनेचा, पूर्वी आले होते आता डिसेंबर जानेवारी विसरून जा. चारचाकी होती, जुनी आहे नवी आहे फरक पडणार नाही. जर चारचाकी असेल आणि विशेषतः करून तुमच्या नावावर किंवा तुमच्या पतीच्या नावावर किंवा तुमच्या मुलाच्या नावावर किंवा मुलीच्या नावावर असेल, त्या तुमच्या कुटुंबातली व्यक्तीच्या नावावर असेल तर अडचण येऊ शकते. पण विभक्त कुटुंब असेल तर कदाचित त्याच्यामधनं सुटका मिळू शकते. अशापैकी कोणत्याही गोष्टीत जर तुम्ही बसत असाल ना तर मला नाही वाटत बघा तुम्हाला यापेक्षा कोणी आणखी सुधरून किंवा एकदम सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. परंतु कधी कधी मला हेही तुम्हाला इथे आणून द्यायचं आहे लक्षामध्ये की बघा तुम्ही काही गोष्टी जी आहे कुणाला मिळेल याच्यामध्ये सांगतोय. जर समजा तुमच्याकडे चार चाकी आहे परंतु विभक्त कुटुंब आहे, त्यानंतर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, काळजी करू नका. अशा सिच्युएशनमध्ये तुमचा फॉर्म रद्द होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. त्यावेळेस तुम्हाला रिसबमिट करण्याचा ऑप्शन पण येणाऱ्या टायमामध्ये मिळू शकतो. पुढे बघा, 2 चाकी 3 चाकी असेल, काळजी करायची गरज नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट की सर आम्ही आमचा फॉर्म भरला होता वेबसाईटच्याद्वारे, फॉर्मचं स्टेटस अप्रुव्हल आहे म्हणजे मंजूर आहे, काळजी करायची गरज नाही. त्यानंतर सर आम्ही अंगणवाडी ताईकडनं फॉर्म भरला होता पण आम्हाला नामंजूर झाल्याचा मेसेज आला नाही, म्हणजे रिजेक्ट झाल्याचा मेसेज आला नाही, काळजी करू नका मग जर असं झालं नसेल तर. आणि पुढे म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हमीपत्रानुसार सर्व ओके आहे, तर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे मिळणार का? तर त्याचं उत्तर आहे 100% मग मिळणार, कारण की सर्व तुम्ही अटी फॉलो करतायत ना, तर का बरं नाही मिळायला पाहिजे. परंतु या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल या हप्त्याच्या बाबतीत, खास करून म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याबद्दल, की हे आम्हाला सर या या कारणामुळे पण कदाचित आले नाहीत का, अशी कोणत्याही प्रकारची जर तुमच्या मनामध्ये शंका असेल, हालाकी संपूर्ण शंका कुशंकाचं मला नाही वाटत यापेक्षा बेस्ट निदान होऊ शकतं. संपूर्ण गोष्टी मी घेतलेल्या आहेत. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.